कवितेचं नाव गुरुजींचा सेवापुर्ती सोहळा. कवी मयूर जोशी. गुरुजींचा सेवापुर्ती सोहळा. सूर्य पूर्व क्षितिजावर उगवतो. सूर्य पूर्व क्षितिजावर उगवतो, तेजस्वी होत होत अनेकांचे जीवन उजळवत उजळवत पुढे सरकत सरकत मध्यावर येतो. प्रखरता वाढत जाते, प्रखरता वाढत जाते. हळूहळू सूर्य पश्चिमेकडे झुकायला लागतो. त्याचबरोबर प्रकाश देता देता सूर्य अधिक मायाळू होत जातो. अगदी तसंच हळूहळू सूर्य पश्चिम क्षितिजाकडे झुकायला लागतो. त्याचबरोबर प्रकाश देता देता सूर्य अधिक मायाळू होत जातो. अगदी तसंच वयाची 58 वर्ष पूर्ण होतात. वयाची 58 वर्ष पूर्ण होतात. निर्धारित मर्यादेमुळे निवृत्त होण्याची वेळ येते. सेवापुर्ती सोहळा आयोजित करण्यात येतो. मानासन्मानाचा सत्कार, मानासन्मानाचा सत्कार स्वीकारताना गुरुजी भारावून जातात. पावसाच्या पाण्याने तुडुंब भरलेले धरण, पावसाच्या पाण्याने तुडुंब भरलेले धरण दरवाजा उघडण्याची प्रतीक्षा करत राहते. तसंच दाबून ठेवलेल्या हुंदक्याचाही संयम संपतो. दाबून ठेवलेल्या हुंदक्याचाही संयम संपतो. कधीच न रडलेले गुरुजी अचानक धाय मोकलून रडायला लागतात. दाबून ठेवलेल्या हुंदक्याचाही संयम संपतो. कधीच न रडलेले गुरुजी अचानक धाय मोकलून रडायला लागतात आणि जमलेले सारे जण अवाक होऊन बघत राहतात. गुरुजींचे अश्रू सांगत असतात, गुरुजींचे अश्रू सांगत असतात, सबंध आयुष्य मी शिक्षणाला दिलं. जीवनभर शिकत राहिलो, शिकवत राहिलो. ज्ञानाचा दिवा, प्रकाशाचा वसा अखंड सांभाळला आणि पुढे चालवला. जीवनभर शिकत राहिलो, शिकवत राहिलो. ज्ञानाचा दिवा, प्रकाशाचा वसा अखंड सांभाळला आणि पुढे चालवला. ज्ञानदानाने अनेक विद्यार्थी वाढवले. ज्ञानदानाने अनेक विद्यार्थी वाढवले, मोठे केले, घडवले असे मी म्हणणार नाही. घडवले असं मी म्हणणार नाही. मी माझे कर्तव्य करत गेलो, विद्यार्थी घडत गेले, शाळा बहरत गेली. मी माझे कर्तव्य करत गेलो, विद्यार्थी घडत गेले, शाळा बहरत गेली. या शाळेने आपल्या ज्ञान बगीचामध्ये अनेक फुले फुलवली.
या शाळेने आपल्या ज्ञानाच्या बगीच्यामध्ये अनेक फुले फुलवली. ही सुगंधित फुले आपल्या कर्तृत्वाच्या सुगंधाने दरवळत आहेतच. आयुष्यभर या फुलां मुलांवर, आयुष्यभर या फुलां मुलांवर, शाळेच्या इमारतीवर, वर्गखोलीवर, मैदानावर, फळा, डस्टर, खडूवर, आयुष्यभर या फुलां मुलांवर, शाळेच्या इमारतीवर, वर्गखोलीवर, मैदानावर, फळा, डस्टर, खडूवर, सगळ्या शैक्षणिक साधनावर, काही दिवसापूर्वी आलेल्या डिजिटल उपकरणावर सुद्धा मनापासून जीव लावला. वेगवेगळी प्रशिक्षणं घेतली, अभ्यास करत राहिलो, सृजनाचा शोध घेतला. वेगवेगळी प्रशिक्षणे घेतली, अभ्यास करत राहिलो, सृजनांचा शोध घेतला, नाविन्य आणत राहिलो. रंजक, आनंददायी, कृतिशील, रंजक, आनंददायी, कृतिशील ज्ञानरचनावादी दृष्टिकोनातून सुविधादाता होत होत भविष्यवेधी शिक्षणाचा वाटसरू बनत गेलो. ज्ञानरचनावादी दृष्टिकोनातून सुविधादाता होत होत भविष्यवेधी शिक्षणाचा वाटसरू बनत गेलो. विद्यार्थ्यांच्या लुकलुकत्या डोळ्यातल्या स्वप्नांना आकार देण्याचा प्रयत्न करत राहिलो. विद्यार्थ्यांच्या लुकलुकत्या डोळ्यातल्या स्वप्नांना आकार देण्याचा प्रयत्न करत राहिलो. हसत हसत, हसवत हसवत लहानात लहान होऊन त्यांच्यात रमत गेलो. हसत हसत, हसवत हसवत लहानात लहान होऊन त्यांच्यात रमत गेलो, त्यांच्या भावविश्वाचा भाग झालो. यामुळेच या चिमुकल्यांनीही मला आपलंसं केलं, माझ्यावर अफाट जीव लावला. ही लेकरं मला कधीच परकी वाटली नाही. ही लेकरं मला कधीच परकी वाटली नाही. त्यांच्या गप्पा गोष्टी, त्यांचं हसणं रडणं, त्यांचं लुटूपुटूचं भांडण पाहिलं, अनुभवलं. त्यांचं हसणं रडणं, त्यांचं लुटूपुटूचं भांडण पाहिलं, अनुभवलं. अंजारत गोंजारत, समजावत समजावत, शिकवत शिकवत जीवनाचे मर्म त्यांना कधी कळले हे मलाही समजले नाही. अंजारत गोंजारत, समजावता समजावता, शिकवता शिकवता जीवनाचे मर्म त्यांना कधी कळले हे मलाही समजले नाही. सेवापूर्तीच्या या क्षणी, सेवापूर्तीच्या या क्षणी माझा कंठ दाटून येत आहे. जीवनभर प्रामाणिक सेवा केली याचा आनंद मनात आहेच. जीवनभर प्रामाणिक सेवा केली याचा आनंद मनात आहेच, पण यासोबत उद्या ही मुले, पण उद्या सोबत मला चैतन्य देणारी उद्या ही मुले, ही शाळा, हे सहकारी, त्यांचा जिव्हाळा यापुढे अनुभवता येणार नाही. उद्या ही मुले, ही शाळा, हे सहकारी, त्यांचा जिव्हाळा यापुढे अनुभवता येणार नाही, याचं दुःख वाहणारे अश्रू सांगत आहेत.
पण काळ आणि वेळ कोणासाठीही थांबत नाही. पण काळ आणि वेळ कोणासाठीही थांबत नाही. उद्यापासून आयुष्याचे नवे पर्व सुरू होत आहे. या नव्या काळात सेवेच्या प्राधान्यामुळे, या नव्या काळात सेवेच्या प्राधान्यामुळे स्वतःचे, कुटुंबाचे जे हौस आनंदाचे क्षण जगायचे राहिले, स्वतःचे, कुटुंबाचे जे हौस आनंदाचे क्षण जगायचे राहिले, जी कौटुंबिक, सामाजिक कर्तव्य करायची राहिली, ते सर्व काही यथाशक्ती करण्याचा माझा प्रयत्न राहील. माझा निष्काम कर्मयोग, माझा निष्काम कर्मयोग माझे जीवन सार्थकी करेलच, अशी आशा मनी बाळगतो आणि आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.